बघा, एका कामगाराला बारा किलोमीटर प्रतितास वेगाने कारखान्याला गेल्यास दहा मिनिटं उशीर होतो, परंतु जर तो पंधरा किलोमीटर प्रतितास वेगाने गेला तर तो वेळेत पोहोचतो. तर त्याच्या घरापासून कारखान्यापर्यंतचे अंतर किती सर? अंतर काढायचं म्हणजे वेळ माहीत असणं कर्मप्राप्त. लेकरांनो, हा कामगार जर पंधरा किलोमीटर प्रति तास वेगानं गेला तर तो वेळेत पोहोचतो. म्हणजे या दुसऱ्या स्पीडनुसार त्या कामगाराला घरापासून कारखान्यापर्यंत जाण्यासाठी किती वेळ लागतो हे प्रथमतः काढा. ओके, मग हे काढायचं कसं सर? इथं सूत्र लक्षात ठेवा, वेळ बराबर पहिला वेग गुणिला वेळेतील फरक आणि भागीला पहिला वेग वजा दुसरा वेग. ओके, सूत्र सांगते त्याप्रमाणे पहिला वेग हा बारा किलोमीटर प्रति तास गुणिला वेळेतील फरक हा दहा मिनिटं. मात्र मांडायचा कसा तर दहा छेदस्थानी साठ का मांडायचे तर एका तासातील एकूण मिनिटं साठ पैकी हा दहा मिनिटं वेळेतील फरक आहे. मांडताना पर्टिक्युलर नुसते दहा मिनिटं मांडायचे नाहीत, छेदस्थानी एका तासातील साठ मिनिटं लिहायचे विसरू नका. ओके, भागीला वेग पहिला हा बारा वजा वेग दुसरा हा पंधरा. मग इथं मांडताना आपण वजाबाकी करायची म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे हा नियम पाळा. इथं पंधरा वजा बारा असं लिहा, काहीही बिघडत नाही. ओके, इथं दहा एक दहा आणि दहा सक साठ म्हणजे बारा गुणिला एक छेद सहा भागीला ही वजाबाकी तीन. लक्ष द्या, इथं हा भाग सहा दोन्ही बारा म्हणजे अंशामध्ये बे एक बे छेदस्थानी तीन हा वेळ आहे तासामध्ये आलेला. याचा अर्थ या दुसऱ्या स्पीडनुसार तो कामगार दोनशे तीन तासामध्ये कारखान्यापर्यंत पोहोचतो. आता घरापासून कारखान्यापर्यंतचं अंतर काढण्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग. हा वेळ दोनशे तीन इथं दर्शवा गुणिला इथं हा वेग कोणता, तर हा दुसरा वेग वेगाच्या ठिकाणी मांडा. हा भाग पाचनं गेला सर, दोन गुणिला पाच दहा किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.